नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. व्हीपसिंग पावरा खून प्रकरणी एस I टीची मागणी रद्द करा, नातलगांचे पत्रकार परिषदेतून मागणी. शिरपूर तालुक्यातील हिगाव येथील व्हीपसिंग पावरा खून प्रकरणी एस I T चौकशीची मागणी फेटाळण्यात यावी अशी मागणी मृताच्या पत्नीने आयोजित पत्रकार परिषदेत केली. दरम्यान धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात आयोजित पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट प्रतीक्षा कुणाल पाटील शिंदे, कुणाल प्रदीप पाटील, जशमाबाई व्हीपसिंग पावरा, सुमन कन्हैयालाल पावरा, गौरव शांतीलाल पावरा, रामेश्वर पावरा आदी यावेळी उपस्थित होते. दरम्यान संशयित कुंदन प्रकाश पावरा, मुंदन प्रकाश पावरा, शरद प्रकाश पावरा, निलेश गिलदार पावरा, गिलदार सुभान पावरा यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी गावातील इतर राजकीय व्यक्तींनी केलेली एस I T चौकशीची मागणी फेटाळण्यात यावी अशी मागणी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून श्रीमती जश्मीबाई व्हीपसिंग पावरा, राहणार हिगाव, तालुका शिरपूर, धुळे यांनी केली असून त्या संदर्भात त्यांनी पत्रकारांशी संवादही साधला.
हिगाव, तालुका शिरपूर येथे व्हीपसिंग पावरा यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. हत्या झाल्यानंतर त्यांची पत्नी यांनी ती डोळ्यांनी बघितली. हत्या झाल्यानंतर त्यांनी जवळील police station, Sangvi police station, तालुका शिरपूर येथे त्या आरोपींविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. तर त्या सं पोलिसांनी लगेच त्यांचा तपास प्रक्रिया पूर्ण करून संशयित आरोपींना त्यांना अटक करण्यात आली होती. ते अटक केलेले आरोपी आजही न्यायालयीन कोठडीत आहेत. त्याच्यानंतर आरोपींना अटक केल्यानंतर आज जवळपास पाच महिन्यांनंतर आरोपींचे नातेवाईक तसेच त्यांच्या समर्थकांनी एस I टीची मागणी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. तर आता जर त्यांना एस I टीची मागणी करायची होती तर ही त्यांनी सुरुवातीच्या काळातच करायला हवी होती. आज त्या गोष्टीला पाच महिने पूर्ण झाले आणि त्यानंतर ते आज एस I टीची मागणी करतायत, हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि तसं ही जी फिर्यादी आहे, फिर्यादीला आज तीन लहान मुलं आहेत. तिचा पती वारल्यानंतर तिच्या मागे कोणीच उभं नाही आहे. आज तिला नातेवाईक कसे तरी त्यांचा उदरनिर्वाह चालवत आहेत आणि अशा कंडिशनमध्ये फिर्यादीला जे काही आरोपींचे नातेवाईक आणि त्यांचे समर्थक आहेत ते येऊन वारंवार धमक्या देत आहेत की तू ही केस मागे घे, नाही तर तुझ्या पतीप्रमाणे तुलाही जीवे ठार मारून टाकू आम्ही, अशा प्रकारे धमक्या दिल्या जात आहेत. तर हे कुठेतरी चुकीचं होत आहे. आणि पोलीस जे आहेत, पोलीस प्रशासनाने त्यांच्या नेमून दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी त्यांची जी काही तपासाची प्रक्रिया आहे ती पूर्ण केलेली आहे. त्यानंतर त्यांचं चार्जशीट देखील मेहरबान न्यायालयात जमा करण्यात आलेलं आहे. त्या पद्धतीने आता पुढे जे काही आहे न्यायालयाच्या त्याप्रमाणे कामकाज चालणार आहे. परंतु हे अचानकपणे असं डायरेक्ट माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन एस I टीची मागणी करतायत हे पूर्णतः चुकीची आहे. तर एस I टीची मागणी नामंजूर करण्यात यावी आणि आरोपींना लवकरात लवकर त्यांच्या विरुद्ध कडक शासन त्यांना त्यांच्यावर काय म्हणजे हे करण्यात यावं.